एखाद्या अविकसित भागातील वाटावं असं हे बसस्थानकाचं दृश्य. पण हे कुठल्या अविकसित भागातील दृश्य नसून मेट्रो सिटी म्हणून उदयास येणाऱ्या स्मार्ट सिटीचा दर्जा मिळालेल्या नाशिक शहरातील हे निमानी शहर बसस्थानक आहे. यामुळे ऐतिहासिक नाशिक शहराच्या प्रतिमेला जबर धक्का लागतोय. शहराच्या दृष्टीने ही बाब चांगली नाहीये. हे शहर बसस्थानक नाशिक स्मार्ट सिटीचा खरा आरसा दाखवणारा आहे. शहर बसस्थानकाचे छप्पर गायब, उघडे पडलेले बसस्थानक, बसस्थानकात खड्ड्यांचे साम्राज्य, चिखल अशा अनेक समस्यांनी ग्रस्त झालेल्या निमानी शहर बसस्थानकाच्या तक्रारीनंतर नुकतेच नाशिक महानगरपालिकेच्या स्थायी समितीने एक कोटी बारा लाखांच्या बसस्थानकाच्या दुरुस्ती कामाला मंजुरी दिली असून बसस्थानकाचे निवारा शेड दुरुस्ती, संपूर्ण बसस्थानकात काँक्रिटीकरण आदी कामे करण्यात येणार आहेत. तोंडावर पावसाळा आला असून ही कामे लवकरात लवकर सुरू करून पूर्ण करावे अशी नागरिकांकडून महानगरपालिकेकडे विनंती केली जात आहे.